हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कपड्याची प्रत्येक व्हरायटी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळते. आजचा व्हिडिओ तसाच काहीतरी होणार आहे, जेणेकरून जर तुम्ही डोक्यात ठरवलं असेल की बिझनेस स्टार्ट करायचा, ते पण कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये, तर नक्कीच तुमचं कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा बिझनेस स्टार्ट होणार आहे. या ठिकाणी कोट सेट स्टार्टिंग प्राइस मध्ये असतं फक्त अडीचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे क्वालिटी आणि वेगवेगळे रेंज सुद्धा मिळून जाणार आहे. इतके सुंदर आहे की दिवाळीत तुम्हाला जास्तीत जास्त मेहनत करण्याची अजिबात गरज पडणार नाहीये. तर चला बघूया कोट सेटचा अडीचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुठलं कलेक्शन असणार आहे. तर चला मंडळी, आपण बघूया. या ठिकाणी तुम्हाला कोट सेट खूप सुंदर कलेक्शन मिळून जातं, ज्यावर तुम्हाला फॉइल प्रिंटचं खूप छान पैकी काम मिळून जाणार आहे आणि लॉंग मध्ये तुम्हाला हे कोट सेट मिळणार आहे. त्यावर तुम्हाला ही बॉटम मिळून जाणार आहे. आणि मोस्टली इथे काय माहिती का, इथे जे तुम्ही कपडा इथून घेऊन जातात ना, तर ते तुम्ही किती रुपयात सेल करू शकता याची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बारकोड मध्ये प्रॉपर पूर्ण सिस्टम याच्यामध्ये दिलेलं असतं की तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता आणि इथून घेऊन गेल्यानंतर किती मार्जिन लावू शकता याचा सुद्धा तुम्हाला अंदाज येऊन जात असतो. कारण की कसं असतं ना, बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट होतो, मग त्यांना माहिती नाही पडत की नेमकं एका प्रॉडक्ट मागे किती मार्जिन लावू शकतो किंवा कस्टमरला आम्ही किती प्राइस सांगू शकतो. ह्या सर्व माहिती सुद्धा पूर्ण बारकोड मध्ये आलेल्या असतात, म्हणजे की तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता त्या पद्धतीने. दुसरं कलेक्शन आपण बघूया, खूप सुंदर आहे, वाईन कलर मध्ये आहे आणि पूर्ण तुम्हाला यामध्ये जे आहे धाग्याचं प्रॉपर तुम्हाला थ्रेडचं काम मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये जे आहे बटन पॅटर्न मिळणार आहे आणि इथे आल्यानंतर यामध्ये सुद्धा सायझेस येतात, म्हणजे की कुर्तीमध्ये कशा साईज येतात त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा कोट सेट मध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस मिळत असतात. याच्यामध्ये तुम्हाला चार सहा आठचा सेट असतं, त्या पद्धतीने घ्यावं लागतं. मोस्टली आठ पीस तर नाही राहत वाटतं, कारण सर्व बंच जे आहेत चार चारचेच आहे. तुम्ही बघू शकता असे चार पीसचं सेट आहे. तर कंपल्सरी तुम्हाला चार पीस सेट वाईज सर्व कलेक्शन घेणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यामध्ये व्हरायटीज किंवा क्वालिटी, रेंज ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातं, त्याला रिझन हे आहे की तुमच्या एरियामध्ये तुमच्या एरियामध्ये काय प्रॉडक्ट चालणार आहे किंवा काय नाही चालणार ह्या सर्व गोष्टींची माहिती दिली जाते. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, विदाऊट स्लीव्हचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आहे आणि प्लेन पण आहे. दुकान म्हटलं की दुकानात प्लेन असेल, थ्रेड वर्क असेल किंवा काहीतरी प्रिंट असेल, अशा सर्व गोष्टी आपल्याला मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे, कारण दुकानदार आपण आहोत ही गोष्ट आपण परिपूर्ण लक्षात घेणं गरजेचं आहे. दुकानदाराने सर्व गोष्टी जर मेंटेन केलं तर त्यांच्यासाठी अगदी सोपी पद्धत होऊन जाते. जसं तुम्ही इथे बघू शकता होलसेलमध्ये Ajmera Fashion तुम्हाला इथे कोट सेट कुर्तीचं कलेक्शन देत असतं, तर या लोकांनी size wise, range wise, varieties एवढी मेंटेन करून ठेवली आहे की कुठल्याही स्टेट मधून, कुठल्याही गावातून कस्टमर आलं तर त्याला आरामात ते लोक दाखवत असतात. आणि या ठिकाणी एक दोन पीस नाही तर तब्बल क्वांटिटी मध्ये प्रत्येक गोष्टीची डिमांड होत असते. तुम्ही हे कलेक्शन सुद्धा चेक करू शकता, खूप सुंदर आहे. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर आरामात तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. अजमेरा फॅशन सांगतं काय, नुसतं कपडाच नाही तर त्यासोबत सोबत आम्ही विश्वासाचं एक नातं सुद्धा जोडत असतो. या ठिकाणी व्हरायटीज भरपूर आहे, कलेक्शन भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. म्हणजे एकदा व्हिजिट करा, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. स्वस्तात आणि मस्त कपडे तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये येणाऱ्या कस्टमरला सेल करू शकता. आजचा व्हिडिओ कामाचा होता, नक्कीच आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.